अकोला मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघात भाजपा महायुतीचे उमेदवार व विद्यमान आमदार हरीश पिंपळे चौथ्यांदा आमदारपदी विक्रमी मतांनी विजयी झाले आहेत. मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघातील मूर्तिजापूर व बार्शी टाकळीमधील लाडक्या बहिणींनी जोरदार समर्थन दिल्यामुळे पिंपळे यांचा विजय निश्चित झाल्याची चर्चा मतदारसंघामध्ये होताना दिसत आहे. त्याचसोबत उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची मतदारसंघात झालेली जाहीर सभा आणि त्या सभेतून त्यांनी दिलेला एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे हा नारा हरीश पिंपळे यांच्या विजयासाठी खूपच परिणामकारक ठरल्याचे मत राजकीय विश्लेषक व्यक्त करीत आहेत. या निवडणुकीमध्ये भाजपाचे विजयी उमेदवार हरीश पिंपळे यांनी पस्तीस हजार आठशे चौसष्ट मतांनी विक्रमी मतांनी विजय संपादन केला असून निवडणूक रिंगणातील त्यांचे प्रतिस्पर्धी महाविकास आघाडीचे उमेदवार सम्राट डोंगरदिवे यांचा दारुण पराभव झाला आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ सह कॅमेरामॅन नरेंद्र वाढुणकर, मूर्तिजापूर.
झालेला आहे. आज अ, तुमचे परीक्षा परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेला आहात. या संदर्भात
आपल्या सगळ्यालाच माहित आहे की तीन टर्म नंतर चौथ्या टर्मसाठी सगळ्या कार्यकर्त्यांनी जंगजंग पछाडली आणि हे उमेदवारी मला आणून दिली. आणि आज कार्यकर्त्याच्या जोरावर, मेहनतीवर आणि त्यांनी अहोरात्र केलेल्या प्रचाराच्या भरोशावर आणि मतरूपी आशीर्वाद दिलेले माझे मायबाप जनता यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मी आज तीन टर्म पेक्षाही चौथ्या टर्मले घवघवीत यश प्राप्त केलेलं आहे. सगळे माझे स्वतःचे रेकॉर्ड मोडत आज मी चांगल्या लीडनं निवडून आलेलो आहो. आता हे जे निवडणूक आहे किंवा हे मी निवडून आलेलो आहो, हे कार्यकर्त्याला समर्पित आहे, माझ्या मतदात्याला समर्पित आहे. मागे मी बोललो तर विरोधकांनी त्याचा तोडमोड करून अर्थ दुसरा काढला. आता बत्तीसशे पन्नास कोटीचा विकास मी केला होता. त्यांना त्या विकासाच्या बद्दल सांगत असताना की सगळ्याच मतदारसंघामध्ये आपण चांगलं केलं आणि आता पुढेही मी या मूर्ती मतदारसंघासाठी खूप काही चांगलं करणार आहोत. आता जे जे काही राहिलेली कामं आहे, त्या दिवशी मान्य नामदार देवेंद्र फडणवीस साहेब आले होते. मुख्य पाण्याचा रस्ता होता, त्यांची पंचेचाळीस कोटीची फाईल आहे, वीस कोटी ड्रेनेजची फाईल आहे आणि बा, बा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते गाडगे बाबा चौक आणि गाडगे बाबा चौक ते पिंजर आणि गाडगे बाबा चौक ते अकोला हा छत्तीस कोटी रुपयाचा प्रस्ताव सगळा तयार आहे, मंत्रालयात आहे. आता गेल्या गेल्या अधिवेशन झाल्यावर सरकार बी आमचीच येऊन राहिलेली आहे, आता काही अडचण येणार नाही.
अ, मला सांगा अ, भाऊ, आज अ, गजानन महाराजांचा मोठा प्रसाद आपल्याला अ, प्राप्त झालेला आहे. यापुढे गजानन महाराजांचा महाप्रसाद आपल्याला मंत्री अ, रूपात मिळेल का?
मी तुम्हाला पहिले सांगितलं होतं की विजय माझा पक्का आहे. ज्या दिवशी मला कार्यकर्त्याच्या जोरावर तिकीट जाहीर झाली त्या दिवशी सांगितलं की मी आता निवडून येऊन राहिलो, कारण मतदाता आणि कार्यकर्ता जर सोबत असले तर पराभव कोणीच माझा करू शकत नाही. आता तर आता आता जो विषय होता तो फक्त लीडचा होता आणि मी पैदल पैदल वारी केलून गजानन बाबाला तेच सांगितलं की गजानन बाबा या वेळेस माझ्या स्वतःचे रेकॉर्ड तुटीन अशी आणि गजानन बाबानं ते माझं ऐकलं, माझ्या पैदल वारीचं सार्थक झालं, माझ्या कार्यकर्त्याच्या मेहनतीचं सार्थक झालं आणि माझ्या सद्गुरू गजानन महाराज.